नमस्कार. राजा राणीची ग जोडी या गाजलेल्या मालिकेतून घरघरात लोकप्रिय झालेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजे शिवानी सोनार. अभिनेते सुबोध भावे यांची पहिली ए आय मालिका तू भेटशी नव्याने या मालिकेत शिवानी ही मुख्य भूमिकेत झळकणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शिवानीने साखरपुडा उरकल्याची आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली होती. तिचा होणारा नवरा देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेता आहे. त्याने देखील अनेक मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेत्री शिवानी सोनार हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अंबर गणपुडे असे आहे. अंबरने रंग माझा वेगळा या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत आदित्यची भूमिका साकारली होती. याशिवाय त्याने झी मराठी वाहिनीवरील लोकमान्य या मालिकेत गोपाळ गणेश आगरकरची भूमिका देखील साकारली आहे. अंबर व शिवानी हे गेल्या अनेक दिवसापासून एकमेकाच्या प्रेमात असून हे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही शिवानी यांची पहिली ए आय मालिका बघण्यात उत्सुक आहात का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.